आपण पाहत आहात Satyadarshan News.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूर. राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूरच्या वतीने येथे राज्यस्तरीय गुरव समाज वधू-वर परिचय मेळावा व महिला सक्षमीकरण कार्यक्रम रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेत राष्ट्रीय गुरव अध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली महिला सक्षमीकरण तिळगुळ कार्यक्रम, संत काशीबा महाराज आर्थिक विकास महामंडळ व इतर योजना यांचे मार्गदर्शन डॉक्टर रामचंद्र पुजेरी, प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे, रोहिणी गुरव यांचे अधिकारी यांचे मार्गदर्शन होणार आहे. दुसऱ्या सत्रात मल्लिकार्जुन गुरव यांच्या अध्यक्षतेखाली शशिकांत जिड्डीमणी, गणेश फुलारी, डॉक्टर नितीन डेपे, बाळासाहेब क्षीरसागर, यशवंत डेपे, बसवराज तेलगाव यांच्या प्रमुख उपस्थितीने राज्यस्तरीय वधू-वर परिचय मेळावा होत आहे. पत्रकार परिषदेत निंगराज विंचुरे, गंगाधर पुजारी, सुरेश पाटील, वर्षा पातरकर, सौ वैशाली मिलगिरे, ज्ञानेश्वर पाटील, शिवानंद बिराजदार, शंकर पाटील आदी उपस्थित होते.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचा सोलापूर जिल्ह्याचा अध्यक्ष.
अ, मी गंगाधर चंद्रशेखर पुजारी, राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचा सोलापूर जिल्हा सचिव.
मी शिवशंकर धोंडप्पा विजापुरे, राष्ट्रीय गुरव महासंघाचं का जिल्ह्याचं कार्यकारिणी सदस्य.
मी ज्ञानेश्वर दत्तात्रय पाटील, राज्यस्तरीय वधूवर परिचय मंडळाचा अध्यक्ष.
मी सुरेश विठ्ठल पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष, राष्ट्रीय गुरव समाज महासंघ.
किती लोक येतील अपेक्षित काय तुम्हाला?
एक सातशे सातशे ते आठशे लोक असतात.
कुठून येतील?
संपूर्ण वेगवेगळं सांगली, सोलापूर, गुलबर्गा, महाराष्ट्र महाराष्ट्रात
महाराष्ट्रात?
महाराष्ट्र प्लस कर्नाटकचा जो बॉर्डर आहे आम्हाला,
मिळेल.
हा.
गुलबर्गा, विजापूर आणि बीदर.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.